सालाबादप्रमाणे याही वर्षी सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं. श्री ज्योतिबाबा श्री भूतोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आंबवडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा या ठिकाणी सूर्याच्या साक्षीने डोळ्याच्या उजेडात संपन्न झाला. त्यामध्ये उपस्थित झालेल्या सर्व बैलगाडी मालकांच्या, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळी आंबवडे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक चार वर धावली गाडी शिवन्या गायकवाड कडगुण वाघेरी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. शिवन्या गायकवाड कडगोणकरांचा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला जुबेर पटेल वाघेरी, पाकऱ्या जब्या ग्रुप वाघेरी आणि अमन पलवान वाघेरीकरांचा मोन्या पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील सहा नंबरचा मानकरी. दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. ओम नमः शिवाय सचिन शिरपाटे गुरसाळे आणि कालिका माता प्रसन्न कुमारी देवता महेश नगौर आंबवडे या दोन गाड्या सुंदर अशी अतितटीची लढत झाली. त्यामध्ये पंचांनी निकाल या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. पाच नंबर आणि सहा नंबर दोघात बक्षीस विभागून दिलं जाईल. आजच्या या मैदानातील ते या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी ठरले सचिन शेठ पाटील गुरसाळे आणि कुमारी देवता महेश नलवडे आंबवडे.
सुंदर गाडी पळाली. ओम नमः शिवाय सचिन सेठ पटेल गुरसाळ यांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला कमी दिवसामध्ये चर्चेत आलेला किरण मदने कानरवाडेकरांचा छोटा बकासूर पळाला आणि दुसरी गाडी पळाली दत्ता सेठ रसाल सेनोड यांचा गोळा आणि कालिका माता प्रसन्न कुमारी देवता महेश निरावडे यांचा बादशाह पळाला. आजच्या या मैदानातील पाचव्या आणि सहाव्या दोन दोन्ही बैलगाडी मालकांना समान बक्षीस वाटून देण्यात येणार आहे.
चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन वर धावली गाडी मसोबा प्रसन्न हाण्या बाजा ग्रुप अमरापूर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. पप्पू सेठ मोरे अमरापूर, माऊली रुपनवर अमरापूरकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला बुट्टा ड्रायव्हर यांचा लखन पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावली गाडी वैभव पवार शेठ आंबवडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. घरचा साथ पळाला. वैभव सेठ पवार आंबोड यांचा घरचा साथ पळाला. निशान आणि माणिक हे आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बडा प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोडे अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. अमोल पहलवान वाटेगावकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला बापूसाहेब बांडे वाघोली, अमित सेठ अमित सेठ सुमित सेठ वाघे, उमेश सेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पहलवान कळंबीकरांचा शंभू पळाला. हे आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील आंबवडीकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, सुसगाव आणि विरकरवाडी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ गरज कडाव यांचा बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला दीपक शेठ बनगर विरकरवाडीकरांचा महबूब पळाला. हे आजच्या मैदानातील ज्योतिबा आणि भूतोबा देवाच्या यात्रेच्या निमित्त भरलेल्या भव्य देव मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
विजेता बैल.